नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, मित्रांनो, आपल्या चॅनलवर चार पाच दिवस झाले व्हिडिओच नव्हता मी टाकेल, तर म्हटलं आज व्हिडिओ टाकू. आणि पाऊस पण कंटिन्यू चालू आहे मित्रांनो आमच्या इकडे. व्हिडिओ टाकायला पण अ, असं बाहेर व्हिडिओला व्हिडिओ बनवायला पण अ, असं पाऊस जास्त असल्यामुळे व्हिडिओ पण बनवता येत नाही. तर मित्रांनो, आज चार पाच दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला, तर आपले काही मित्र व्हिडिओची वाट बघत असतील, तर त्याच्यामुळे आज आपण म्हटलं कोणता तरी व्हिडिओ टाकू. तर आज मित्रांनो अ, आपण बघणार आहोत अ, अ, जंगलातली एक काळी कावळी म्हणून एक वेल आहे मित्रांनो झाडाचा, आणि तिचा अ, चहापत्ती म्हणून पण उपयोग केला जातोय. तर अ, मित्रांनो, अ, हा चहा जर पिला ना तर तुमची पोटदुखी असेल ना, तर डिसेंट्री वगैरे काही लागले ना, तर जुने लोक ह्या काळी कावळीचा चहा करून प्यायचे मित्रांनो. तर चहा करून पिला ना तर आराम पडायचा मित्रांनो. अ, पोटदुखी पण अ, आपली डिसेंट्री वगैरे अ, पोट दुखत असेल तर ते कमी पडायचं मित्रांनो, हे काळी कावळीचा चहा पिल्यानंतर. तर मित्रांनो, आणि हा चहा खूप एकदम अ, आयुर्वेदिक असतोय आणि याचा स्मेल पण खूप छान असतोय. हा चहा प्यायला खूप अ, एकदम टेस्टी असतो आणि स्मेल एकदम भारी असतोय मित्रांनो. तर मी तुम्हाला आज दाखवून देणार आहे काळी कावळीची जी वेल असते मित्रांनो, त्याचा अ, चहा कसा बनवला ते पण अ, बनवतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर अ, पाऊस पण चालू आहे, परंतु चार पाच दिवस झाला आपण व्हिडिओ नाही टाकला, तर आ- पाऊस असला तरी चालेल. आपण अ, हे काळी कावळीची मुळी इथं जवळच अ, आमच्या घराजवळच मित्रांनो अ, असते मित्रांनो, म्हणजे तुरळक प्रमाणात, जास्त प्रमाणात नाही, तुरळक प्रमाणामध्ये असते आमच्या भागामध्ये. तर मी ते तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ही काळी कावळी जी असते मित्रांनो, पाणी पडल्यानंतर, म्हणजे ही वर्षभर असते, पण पाणी पडल्यानंतर अ, काही जे अ, लोकांनी खणलेले असतात ते ते परत नव्याने उगवत असतात मित्रांनो. तर जास्त प्रमाणामध्ये अ, पावसाळ्याच्या जास्त प्रमाणामध्ये हे काळी कावळी मिळत असते, आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो, चला उशीर न करता आपण ही काळी कावळीची मुळी कशी असते मी ते तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, हे काळे कावळीचे फायदे पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर टाइम न करता आपण व्हिडिओला करू सुरुवात. तर मित्रांनो, आता आपण घरातून बाहेर चालू आहे. जी काळे कावळीचा वेल आहे मित्रांनो, ती खणून आणि तिच्या मुळीचा आपल्याला चहा बनवायचा आहे मित्रांनो. ती काळे कावळीचा जो वेल असतोय मित्रांनो, अ, तीच एक अ, रानातली एक जंगलातली चायपत्ती म्हणून तिचा उपयोग उपयोग करायचे अ, जुने लोक. तर हे बघा, इथून घरातून बाहेर आल्यानंतरच आपल्याला इथे एक अ, काळी कावळीचा वेल दिसला मित्रांनो. आणि हे तुम्हाला थोडं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. या गजाने पण माझे हात काळे झालेत. एक गज घेतला होता घरातून, काळा गज आहे मित्रांनो, त्याने हात काळे झालेत. तर मित्रांनो, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघू शकताय, हे आहे काळे कावळीचा वेल. तर आमच्या इकडे म्हणतात हिला काळे कावळीचा वेल. तर मित्रांनो, तुमच्या इकडं काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये कळवा. आणि इथंच पुढं आपल्याला दोन तीन काळे कावळीचा वेल दिसलं मित्रांनो.
ते मी तुम्हाला दाखवून देतो. तर इथं एक आहे बघा, हा शेळीनी का कशा शेळीनी खालीला वाटतोय मित्रांनो. हा गवतामध्ये असलं का शेळ्या पण याला खात्यात मित्रांनो, त्याच्यामुळं गवतातले वेल बरेच शेळ्या खातात ते. हे बघा, इथं तिसरा वेल आपल्याला दिसला इकडं जवळच. तर आपण आता इथंच एक वेल खणू. आणि मित्रांनो हा वेल हे बघा, इथं एक चौथा पण आहे आपल्याला. तर गवतामध्ये भरपूर आहे ती, पण शोधायला लागते. तर मित्रांनो आता इकडे जवळच आपल्याला एक मोठी वेल सापडली काळी कावळीची आणि हिची मुळी खणून दाखवतो तुम्हाला आणि हिच्या मुळीचा आपल्याला चायपत्ती म्हणून उपयोग करायचा आहे. तर मित्रांनो आता ही हिची काळी कावळीची मुळी आहे ती मी तुम्हाला खणून दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो इथली जी मुळी होती काळी कावळीची जी वेल होती मित्रांनो, तिची मुळी इथली मी मुळी खणली आणि इथं दुसरं पण झाड होतं त्याची पण खणून घेतले. आणि इथं एक समोर दुसरी वेल होती तिची पण मुळी खणून घेतली. हे बघा एवढी मुळ्या सापडल्या मित्रांनो. तर मित्रांनो दुसरी एक अजून खणली ही बघा. तर मित्रांनो आता अजून थोडी एखाद खणू मुळी आणि मग चाय बनवून पिणार आहे आपण मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण बरेच मुळ्या खणल्या ती, या जेवढ्या मुळ्या खणल्या ते त्यांच्या चार पाच चहा होतील इतक्या मुळ्या खणल्या ते आपण. आणि आता पाऊस पण जास्त चालू आहे, तर आता आपण घरी जाऊन ह्या ज्या मुळ्या खणल्या ते यांचा चहा बनवणार आहे. तर मित्रांनो जुने लोक एक पोट दुखायला लागल्यानंतर याचा चहा करून प्यायचे आणि हा चहा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे ही मुळी सोलून घ्या, घरी आल्यानंतर धुवून घ्या. आणि मित्रांनो हे वरचं काळा काळा असते ना मुळीचं ते काढून टाकायचं मित्रांनो आणि हे धवळ धवळ घ्यायचं. काही लोक हे पूर्ण मुळी धुतल्यानंतर पूर्ण मुळी अशी गुंडाळून आणि चहामध्ये टाकून देतात, परंतु आपण आहे ना हे वरचं काळा काळा काढून आणि हे आतलं धवळ धवळ आहे त्याचा चहा बनवणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे सोलायचं आणि ते चहापत्ती म्हणून चहामध्ये टाकायचं. तर मित्रांनो काही लोक हे सोलत नाही, पूर्ण मुळी धुतल्यानंतर पूर्ण अशी गवती आपण कसं चहामध्ये टाकायच्या वेळेस गुंडाळून टाकतो, तर तशा प्रकारे काही लोक गुंडाळून टाकतात पूर्ण मुळी, परंतु आपण ही सोलून घेतोय आणि नंतर चहामध्ये टाकायचे. तर अशा प्रकारे ही मुळी सोलून घ्या किंवा तशी टाकली तरी चालते, काही हरकत नाही. तर मित्रांनो आपला चहा रेडी आहे मित्रांनो. काळा चहा बनवलेला आहे मित्रांनो. जर तुमचा पोट दुखत असेल तर काळा चहा बनवा आणि ही मुळी जास्त प्रमाणामध्ये टाका. पोट जर दुखत असेल तर चहा बनवायच्या वेळेस ही मुळी जास्त प्रमाणामध्ये टाका आणि साखर थोडी कमी प्रमाणात टाका आणि जास्त प्रमाणामध्ये टाकल्यानंतर जास्त उकळून आणि हा चहा प्यायचा असतोय मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे अ, जुने लोक होते ना, ते पोट दुखायला लागल्यानंतर असे काळी कावळीची मुळी आणून अ, तिचा चहा बनवायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे चहा बनवायचे. आणि अ, मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.